P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या भागाला. कथेचे नाव आशिक हूँ तेरा दिवाना, भाग सतरावा, लेखिका प्राची सुळे. सायलीने घाबरून तोंडावर हात ठेवला. ओ बापरे, I am sorry, I am sorry, माझं चुकलं, मी बॅग नीट धरायला हवी होती. सायली रडवेली झाली. चिल, एवढं काही नाही, तू थांब, मी बाईक लावून येतो. वरुण पटकन गेला. सायलीला खूपच गिल्टी वाटत होते. किती त्रास द्यायचा तिला वाटून गेले. वरुण आला व त्याने बॅग उचलली. दुसरी उचलणार तो सायलीने ती गच्च पकडून ठेवली. हो ओके, घे तू, चल आता. दोघे लिफ्टकडे चालू लागले. कथा पुढे सुरू. शंभू काका, शंभू काका. विलामध्ये पाय ठेवल्यापासून आरव त्यांना हाका मारत सुटला. त्याचा आवाज ऐकून शंभू काका धावत बाहेर आले. हा बाबा, काय झालं? त्यांनी घाबरून विचारले. आरवकडे त्याचा रागवलेला चेहरा पाहून नक्कीच काहीतरी विचित्र घडले याची त्यांना शंका आली. शंभू काका, मुझे खाना नहीं चाहिए और कुछ भी नहीं चाहिए, आप खा लेना, मुझे कोई डिस्टर्ब करने नहीं आएगा, ठीक है? आरवने त्यांच्याकडे रोखून पाहत म्हटले. हा त्यांना मोठा धक्का होता, कारण आरव त्यांच्याशी क्वचितच हिंदीत बोलत असे, पण आज तो हिंदीत बोलला. जेव्हापासून सलोनी त्याच्या आयुष्यात आली होती त्याने मराठी भाषेला आपलंसं केलं होतं. तो शंभू काका नॉर्थचे असूनही मराठीत बोलत. सलोनी हे जग सोडून गेली तरीही आरव मराठी बोलत असे ते तिच्या आठवणीत. आणि आज असं काय झालं की आरव इतका रागावला आहे? अन्नाचा एकही कण वाया न घालवणारा आज अन्नावर राग काढत आहे, त्यांच्याशी हिंदीत परक्यासारखं बोलतोय. मेरे कमरे में हूँ, एवढंच बोलून ताड ताड पावलं टाकत आरव निघून गेला. शंभू काका भेदरून त्याला फक्त पाहत राहिले. आरव जेवला नाही तर त्यांनाही जेवण गोड लागत नव्हते, पण जर ते जेवले नसते तर आरव त्यांना नक्कीच रागावला असता. त्यांना गोळ्या घ्यायच्या असत आणि त्यासाठी पोटात अन्न असणे गरजेचे होते. थोडं खाऊन नोकरांना जेवायला सांगून शंभू काका हॉलमध्ये आले. त्यांनी पहिल्या मजल्यावर आरवच्या रूमकडे नजर टाकली. आता नाही बोललो तर उद्या कदाचित वेळ होईल, कारण तो वरून रागात वाटत असला तरी आतून पूर्ण तुटलेला आहे हे कळत होते. त्याचा चेहरा, डोळे दुःखी होते. त्याच्या कठोर आवाजाच्या पाठी करुणेची किनार होती. आरवला आता कोणाच्या तरी सोबतीची गरज होती किंवा त्याचं दुःख समजून घेणाऱ्याची. शंभू काका त्याचं दुःख समजून तर नक्कीच घेऊ शकत होते. मनात एक निर्णय करून ते वरचा मजला चढू लागले. आरवच्या रूम बाहेर उभे राहिले व दारावर नॉक केले. दोन मिनिटांनी दार उघडले. आरवच्या अंगावर नाईट रोब होता. समोर शंभू काकांना पाहून तो चकित झाला आणि चेहऱ्यावर प्रश्नचिन्हही होते. शंभू काका, आप सोए नहीं? पहले बताइए, खाना खाया? त्यातही त्याला त्यांची काळजी होती हे पाहून त्यांना भरून आले. आरव बाबा, तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, आत येऊ की तू बाहेर येतोस? ते बोलले.
एक क्षण आरवने घेतला. आइये, अंदर आइये. दारातून बाजू होत त्याने त्यांना आत घेतलं. बोलिये. बाबा, आज हिंदीत का बोलतोयस? त्यांनी विचारले. क्यों न बोलूं? मैं, आप, हम नॉर्थ से है. हमारी भाषा हिंदी है. आरव पटकन म्हणाला. हो, माहितीये मला. पण आपण महाराष्ट्रात राहतोय खूप वर्षापासून. इथली भाषा, माणसं आपली आहेत. आपण दोघे कधीच इथले झालो आहोत. शंभू काका, मी एकटा आहे. होतो आणि कायम तसाच राहीन पुढे. इथलं काही माझं नाहीये. ना भाषा ना माणसं. ज्यांना ज्यांना आपलं मानलं ते सगळे सोडून गेले आणि जातायत. मला आता कुठल्या मोहात बांधू नका. शेवटी न राहवून आरव दुःखाने म्हणाला. बोल बाबा, जे काही दुःख त्रास आहे ते असं बोलून बाहेर काढ. मनात ठेवू नकोस. अशी मनात साचलेली दुःख कधी जखम बनते कळत नाही आणि नासूर बनून भळभळत राहते कायम. शंभूकाका त्याच्याजवळ जात त्याच्या खांद्यावर हात ठेवून मायेने बोलले. बस, ह्याच प्रेमाचा आरव भुकेला होता. त्याने पटकन त्यांचे कृश हात हातात घेतले व त्यावर चेहरा ठेवून रडू लागला. आरव बाबा, तू खंबीर आहेस. लहानपणापासून तुला परिस्थितीशी लढताना आणि जिंकताना पाहिले मी. आज जगावर राज्य करतोयस स्वतःच्या हिमतीवर. मला तुझा अभिमान आहे बेटा. असा हळवा होऊ नकोस. काय झाले सांग मला. आरवने शंभूकाकांना समोर बसवले. आज संध्याकाळी घरी येताना सिग्नलला सायली दिसली. तीही कोणा परक्या पुरुषाबरोबर बाईकवर. सलोनी आयुष्यात आली आणि तिने माझं आयुष्य सप्तरंगी केले. तिच्या प्रेमाच्या हर एक रंगात रंगलो. पण देवाला माझं सुख बघवलं नाही आणि माझी सलोनी माझ्यापासून हिरावली. विचारही केला नव्हता की अचानक सायली आयुष्यात आली. जसं सलोनीच आली आहे. शंभू काका, प्रामाणिकपणे कबूल करतो की सायली मला आवडू लागली होती. तिला जगातली सारी सुख द्यावी ही इच्छा होती. ती असली की मन प्रसन्न असायचे. भले आम्ही कमी बोलत असू. आमच्यात अजूनही अदृश्य भिंत आहे, पण लवकरच मी ती दूर करणार होतो. पण हे सुखही देवाला बघवलं नाही. सायली धोकेबाज निघाली, फसवलं मला आणि आता एका थर्ड क्लास मुलाबरोबर फिरते. आरव अतिशय कडवट शब्दात बोलला आणि शंभूकाकांना वाईट वाटले. त्यांना माहीत होते सायली किती प्रामाणिक आणि सच्ची आहे. आरवने अपमानित करून घालवून दिले तरी तिला त्याचीच चिंता होती. एका शब्दाने त्याच्यावर रागावली नाही. आरवचा गैरसमज दूर करायला हवा, तोही लवकरात लवकर. नाहीतर आरव सायलीला नक्की शोधून काढेल आणि मी तिला माझ्या घरी राहायला दिले हे समजल्यावर तो आणखी रागवेल. त्यांना हे नको होतं.
शंभू काका, वाईट माणसं वाईट करण्यासाठीच आयुष्यात येतात. जशी ती आली आणि निघून गेली. मी खूप चांगलं वागलो, पण सगळ्यांनी मला फसवलं फक्त. आधी माझी आई गेली, आधी माझी आई नेली देवाने, मग माझे दादाजी. जिच्यावर प्रेम केलं ती सलोनी, आणि जिला मदत करायचे ठरवले तिने धोका दिला. नाही आता हा आरव या जगावर आग बनून बरसणार. प्रत्येकाला त्याच्या चुकीची सजा मिळणार. आरवच्या डोळ्यात रक्त उतरले. बाबा, सगळं मान्य. आता तू झोप, पण उद्या थोडं उशिरा जा ऑफिसला. का? बाबा, ते उद्या सांगेन, पण आता झोप. तुला दूध आणू का थोडं? त्यांनी विचारले. नको, मी झोपतो, उद्या बोलूया, त्याने म्हटलं. ठीक आहे, एक लक्षात ठेव, सगळं चांगलंच होणार. झोप तू शांत, ते बोलले व रूमच्या बाहेर आले. आरवने दार लावून घेतले. उद्या आरवशी सगळं सविस्तर बोलायचे हे त्यांनी ठरवून टाकले. आरव सायलीवर खरंच प्रेम करू लागलाय हे पाहून त्यांना खूप आनंद झाला होता. सायलीबद्दलचा चुकीचा समज आरवच्या मनातून काढायचा त्यांनी पक्क केलं. पावसात भिजलेली ती त्याला एखाद्या कवितेप्रमाणे वाटत होती. जणू आभाळाने तिच्यासाठी धो धो कोसळायला सुरुवात केली होती. तिच्या केसांतून पाणी टप टप खाली ओघळत होते, जणू एखादा छोटा झराच वाहतोय. तिच्या बदामी डोळ्यांत एक वेगळी चमक होती, निरागस पण मोहक अदेची. गालांवर पावसाचे थेंब पसरले होते आणि ओठांवर हलकसं हसू उमटलं होतं. तिचा पांढरा शुभ्र ओला कुर्ता अंगाला अगदी घट्ट बिलगला होता, ज्यामुळे तिचं कमनीय सौंदर्य अजूनच उठून दिसत होतं. श्वासाची लय तिच्या गात्रात फिरत होती, पण त्यातही एक सहजतेची, शालीनतेची छटा होती. तो अनामिष नजरेने तिचं सौंदर्य पीत होता. तो तिच्या टोकदार नाकाच्या टोकावरून पाण्याचा एक टपोरा थेंब खाली घसरला आणि गुलाबी ओठांवरून ओघळत निमुळत्या हनुवटीवरून गळ्यापर्यंत पोहोचला. त्या थेंबाचं भाग्य वाटावं इतकं ते सुंदर दृश्य मोहक होतं. तो स्वतःला हरवूनच बसला. तिच्या अंगावरचा दुपट्टा आता थोडासा द्वाड झाला. ओला पारदर्शक होऊन वाऱ्यासंगे उडू पाहत होता, पण तिच्या चेहऱ्यावर कोणतीही काळजी नव्हती. जणू या क्षणासाठी जगत होती ती. ती पावसाच्या सरी डोळे मिटून झेलत होती. तिच्या अस्तित्वाभोवती प्रणय संगीताचं वलय निर्माण झालं होतं, जसं एखादं मधुर गाणं जे हृदयात वाजत राहावं. आणि अचानक ती चालत निघाली. पायांखाली खूप चिखल असूनही तिच्या चालण्यात गंध होता, एक नजाकत होती, पण परतीची ओढ होती. तिने वळून त्याच्याकडे असीम प्रेमाने पाहिलं आणि सारा पाऊस तिच्या डोळ्यात एकवटलाय असा त्याला भास झाला. ती वळली. चालताना तिच्या मागे पाण्याच्या लहरी उमटत होत्या, पण ती चालत होती व त्या लहरीत प्रेमाने भरलेलं त्याचं मन वाहून जात होतं. सायली, थांब, नको जाऊस, जोरात दचकून उठत आरव ओरडला. त्याच्यासमोर सायली नव्हती. त्याच्या आलिशान मोठ्या बेडरूमच्या बेडवर तो एकटाच होता. अचानक डोळ्यावर प्रकाश पडला. आरवने रूमच्या मोठ्या काचेतून पाहिले. बाहेर पाऊस कोसळत होता. पटकन उठून त्याने गॅलरी गाठली. थंडगार पावसाचं पाणी त्याच्या चे उघड्या शरीरावर पडले आणि सायलीच्या आठवणींनी तो कासावीस झाला.
सायली दचकून उठली. पुन्हा तिला आरव हाक मारतोय असे वाटले. घड्याळात पाहिले, मध्यरात्रीचे अडीच वाजले होते. उठून ती पाणी प्याली आणि तिच्या कानांनी तो आवाज टिपला. हो, हा पावसाचा आवाज. बाहेर पाऊस पडतोय. सायली खुश झाली. पाऊस तिचा जीव जिवलग होता. पावसात भिजणे म्हणजे तिचं वेड होते. ती धावत गॅलरीत गेली आणि ती रोमांचित झाली. पावसाचे थंड तुषार तिच्या शरीरावर पडले आणि हलकीशी शिरशिरी दाटून आली. पडणाऱ्या पावसाखाली तिने हात धरले. पाणी साठवून ती ते वर फेकत होती. असं थोडा वेळ तिने केलं. चेहरा पुढे करून तो भिजवला. सायली मनापासून खूप खुश झाली आणि अवचित तिला आरवची आठवण आली. मन उदास झालं. एकदा पावसाकडे पाहून आत आली व गॅलरीचं दार लावून घेतले. का आरवची आठवण येते? त्याचा काय संबंध माझ्याशी? माणुसकी म्हणून त्याने पहिल्यांदा मदत केली. स्वतःच्या विलात राहायला दिले. खाणं पिणं पाहिलं. त्याच्या या मदतीला, उपकाराला विसरून चालणार नाही. आला असेल माझ्यावर राग, म्हणून मी त्याचा राग करायला नको. सायली स्वतःशीच समजूत घालत होती. तरी उद्या शंभू काकांशी बोलायचे. इथे किती दिवस राहायचे तेही ठरवायला हवं. आता या सगळ्यांपासून दूर कुठेतरी निघून जायचे. परत कधी कोणाच्या नजरेत यायचं नाही. आपला त्रास कोणाला होता नये. सायलीने मनाला बजावलं व झोपेची आळवणी करू लागली. वंदनाने खूप वेळा तिला चहा नाश्ता करायला ये म्हटलं, पण सायली तिच्या शब्दावर ठाम राहिली. तिने जुजबी सामान भरले होते. तिने चहा आणि खारी खाल्ली. सगळं आवरून बसली. दुपारच्या जेवणाची तयारी होती, पण एकटीला ते कितीसं करायचं म्हणून थांबली. आरवचा विचार काही केला मनातून जात नव्हता. डोरबेल वाजली आणि सायलीने दरवाजा उघडला. समोर पाहून तिचे डोळे आनंदाने चमकले. शंभू काका तुम्ही? सायलीने दरवाजा उघडत आनंदाने म्हटले. कशी आहेस बाळा? काका, एक दिवसच झालाय मला इथे येऊन. मी बरी आहे. तुम्ही बसा आधी, मस्त चहा ठेवते आपल्याला. सायली खूप खुश होत झा खुश झाली आणि तो आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. शंभू काका तिच्या चेहऱ्याकडे बघत होते. सायली, चहा ठेव तू, पण आधी बस पाहू. शंभू काका तिला थांबवत म्हटले. त्यांना पाणी देऊन ती त्यांच्यासमोर बसली. नाईक फॅमिली कशी आहे? काका, कशी काय विचारता, खूप खूप मनमिळावू आहे. काल संबंध दिवस संबंध दिवस मी त्यांच्याकडे जेवले. वंदना काकू, विवेक काका खूप चांगले आहेत. त्यांचा मुलगा वरुण तो तर खूप हेल्पफुल आहे. त्यांनी काल बाईकवरून मला शॉपिंगला नेले, खूप मदत केली. सायली पटापट सांगत होती आणि शंभू काका कुतूहलाने तिच्याकडे बघत होते. काका, काय पाहताय? तिने हळूच विचारले. तू विलामध्ये आलीस आणि जेमतेम दिवस राहिलीस तरी तुझ्या येण्याने विलाला नवं चैतन्य मिळालं होतं. एका घराला बाईचा सहवास असणं किती गरजेचं आहे ते तू आल्यावर आणि गेल्यावर समजलं. आरव बाबाही उत्साही असायचा, पण आता ते बोलायचे थांबले. पण आता काय काका? सायलीने घाबरून विचारले.
नाही, राहू दे. ज्या गावात जायचे नाही त्या गावचा रस्ता का पुसा? शंभूकाका संथपणे बोलले. काका प्लीज असं कोड्यात बोलू नका. मला माहिती आहे मी आता विलामध्ये पुन्हा येऊ शकत नाही, कारण खुद्द आरव यांनीच बाहेर काढले. म्हणून मी त्यांच्यावर रागवले नाही आहे, पण दुःखी मात्र आहे. किमान त्यांनी कारण तरी सांगायला हवे होते. मी असं काय वागले की त्यांनी मला धोकेबाज म्हटलं? ते स्वतःच मला घेऊन आले होते, ऑफिस जॉईन करायला सांगितलं. मग असं असताना मी त्यांच्याशी धोका का करेन? सायलीचा कंठ भरून आला, डोळे अश्रूंनी भरले. ती खरं बोलते, सच्ची आहे हे त्यांच्या अनुभवी नजरेला कोणी सांगायची गरज नव्हती. शंभू काकांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. तुला एक सांगायचं आहे, ते म्हणाले. काय? तिने हळवं होत विचारले. मला जे जाणवतंय ते सांगतो. आरव बाबा तू गेल्यापासून खूप दुःखी आहे. काल रात्री तर तो जेवलासुद्धा नाही, काहीच खाल्लं नाही. काय? सायलीला खूप आश्चर्य वाटले. हो, शेवटी न राहून मी त्याच्याशी बोललो बेटा. खूप आतून तुटलेला वाटला. सायली, आरवने खूप दुःख भोगले. अजूनही दुःख त्याची पाठ सोडत नाहीये. मायाने जवळ घेणारं, त्याला समजून घेणारं कोणी त्याच्या आयुष्यात आलंच नाही. एक सलोनी आली होती, त्याचं जग होती ती, पण देवाने तिलाही नेलं. आई नाही, वडील असून नसल्यासारखे, भाऊ त्याच्या आयुष्यात गर्क. मी आहे पण मी नोकर माणूस पडलो, त्याच्या बरोबरीने नाही वागू शकत. तो मला मानतो तरीसुद्धा. तू गेल्याचं त्याला खूप लागले. सारखा तुझ्याबद्दल बोलत होता. आरवला तू आवडू लागली आहेस. त्याने तसं काल कबूल केलंय. जगातली सारी सुख तुला द्यायचेत असं म्हणाला. पण शंभू काका, आता पण बिन आणू नका, बोला ना. सायलीला धीर धरवत नव्हता. पण काल त्याने तुला एका मुलाबरोबर बाईकवर पाहिले आणि त्याचा संताप झाला. तो तुझ्या आठवणीने व्याकुळ झालाय आणि तू कोणा दुसऱ्याबरोबर आहेस. सहन झालं नाही त्याला. शंभू काका थांबले. थोडा वेळ गेला. दोघेही शांत होते आणि सायली हसू लागली. मनापासून हसली. अगं हसतेस काय? काय झालं? काका, तुमच्या लक्षात आलं नाही का? काय? आरवने मला कोणा मुलाबरोबर बाईकवर पाहिले. म्हणजे तो वरुण होता. मी म्हटले ना, काल त्याच्यासोबत सामान आणायला त्याच्या बाईकवरून गेले होते. त्याने हेल्मेट घातले होते. त्यांनी आम्हाला पाहिलं, मग आले का नाही? सायलीने नाराजीने म्हटलं. तो त्याच्या कारमध्ये असेल आणि तुम्ही निघून गेला असाल.
हां, असू शकतं. पण म्हणून ते रागावले आणि जेवले नाही? हो, असू शकतं. शंभू काकाही बोलले व दोघे हसले. सायली बेटा, मी आज त्याला सांगणार तू कुठे आहेस ते. मला त्याचं दुःख बघवत नाही. सगळं असूनही कमनशिबी. मी काय करायला हवं काका? त्यांच्या मनात असलेला प्रश्न तिने विचारला. आरवला एकदा भेटशील? मी जबरदस्ती करत नाही, पण भेटलीस तर बरं होईल. ते तिच्याकडे बघत आशेने म्हणाले. काका, भेटेन त्यांना आणि माझी सफाईसुद्धा देईन. कारण मीही चुकीची नाही आहे. निदान इथून जाताना माझ्याबद्दल त्यांच्या मनात काही शंका नकोत. तू कुठे चालली आहेस? त्यांनी चमकून विचारले. काका, माझं आयुष्य मी तुमच्यावर लादू नाही शकत. मला इथून जावंच लागेल. कुठे जाईन माहीत नाही, पण परत येणार नाही. सायली भावूक होऊन म्हणाली. नाही सायली, तू असं काही करणार नाही. तुझा बाप आहे तुला सांभाळायला. शपथ आहे तुला माझी, असा विचार केलास तर. शंभू काका उद्वेगाने बोलले. मग कितीतरी वेळ दोघे बाप लेक अश्रू ढाळत राहिले. सायलीने आरवला भेटेन असं शंभू काकांना कबूल केले. मी आरवला सांगतो आणि तो कुठे बोलावेल तिथे जा, बोलून घ्या दोघे. हो नक्की, सायली हसून म्हणाली. काका, आता आधी चहा मग बाकीचं बोलणं. म्हणून सायली किचनमध्ये पळाली. बेल वाजली आणि त्यांनी दार उघडले तो दारात वंदना उभी होती. शंभू काका, तुम्ही कधी आलात? तिने जोरात म्हटले. आहो आहो, या पटकन बाहेर, बघा कोण आले, शंभू काका आलेत. वंदना आत न जाता दारातूनच विवेक यांना आवाज देत राहिली. सायली, अजून दोन कप चहा वाढव, वंदना विवेक आलेत. त्यांनी दार उघडले. वंदना आत आली, पाठोपाठ विवेकही आले. काका, बरं झालं तुम्ही आलात, तिने म्हटले. हो, खूप महिन्यांनी भेटतोय, विवेक बोलले. चालायचंच. वरुण कसा आहे? त्यांनी विचारले. मज्जेत आहे, कामाला गेलाय, वंदना म्हणाली. सायली सगळ्यांसाठी चहा आणि खारी घेऊन आली. वंदना सायलीकडेच टक लावून बघत होती. अगं चहा घे, विवेकने तिला जागं केलं. सायलीही बसली. वंदना, विवेक, शंभू काका काय बोलतायत तिच्या कानात काही शिरत नव्हते. तिला फक्त आरव दिसत होता, सारखा तिला साद घालणारा.
आरव सायलीची भेट स्पेशल बनवूया का? तेव्हा ऐकत रहा आशिक हूँ तेरा दिवाना. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे पूर्णतः सुरक्षित. क कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे, कारवाई होऊ शकते. कथा लिखित, आवाज प्राची सुळे. आवडलं तर लाईक, कमेंट आणि हाईप करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. भयंकर सर्दी झाल्यामुळे आवाज जर कमी लागत असेल तर क्षमस्व.